बघू शकता इकडे जेवायला बसलेले आहेत. इकडे राज, इकडे समाधान, इकडे अजय जगताप आणि इकडे मी पण जेवायला बसतोय. मीठ कमी झालं. आणि इकडे बघू शकता खूप अशी मोठी लाईन लागलेली आहे. सर्वांकडे लाईनी लाईनी आहेत.
दीदी, तिकडे एवढा बाबा आहे, नको जाऊ.
मिळूया.
विशाल त्यांच्याकडे द्या काढायला.
काढू का? तर गाईज बघू शकता आम्ही लॉन्समध्ये आलेलो आहे आणि बघू शकता इकडे खूप असं छान दृश्य आहे.
हो आंटी, इकडे पहा.
येतो येतो येतोय. हा बघू शकता उल्हासनगरमध्ये लॉन्समध्ये आलेलो आहे आम्ही. तर गाईज बघू शकता आम्ही मावशीच्या मुलाच्या लग्नाला आलेलो होतो आम्ही. आता लग्न वगैरे झालेलं आहे, जेवण बिवण केलं, आता आम्ही घरी जाण्यासाठी निघालेलो आहे. कुठे न बघू शकता लग्नासाठी रुपाली जगताप, कविता जगताप, अजय जगताप आलेला होता. विशाल निकम पण भेटलेला. गावचे बरेचसे लोक भेटलेले आहेत.
याच्यातच नाही काढलं, या टीव्ही मध्येच फोटो नाही काढला.
फोटो काढायला. तर बघू शकता आम्ही निघालेलो आता घराकडे जाण्यासाठी. आणि या साईडला पाहू शकता अजय जगतापची गाडी पार्किंग केलेली आहे. आणि ह्या मेन गेट आहे आतमध्ये एंट्री करण्यासाठी.
गाडी काढतो म्हणे, गाडी तरी या म्हणे.
कुठे गेला तो?
काय माहिती आता. बाथरूम मधून जाऊन आला.